आता सफाई कामगारांसाठी एक महत्त्वाची आणि तितकीच आनंदाची बातमी आहे. सर्व जातीच्या सफाई कामगारांना वारसा हक्कानं घरं मिळणार असल्याचा mumbai उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मोठा निर्णय दिलाय. लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार वारसांना घरं मिळण्याचा हा मार्ग मोकळा झालाय आणि म्युनिसिपल मजदूर युनियनचे अध्यक्ष अशोक जाधव यांनी ही माहिती दिली आहे. वाल्मिकी, रुखी, मेहतर आणि अनुसूचित जाती वगळता इतर जातींना वारसा हक्कानं नोकरी देण्यास स्थगिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर मराठा, ओबीसी आणि इतर जातींच्या वारसांना हक्काची घरं मिळणार असल्याचा मोठा निर्णय औरंगाबाद खंडपीठानं दिलाय.
सफाई खात्यामध्ये जे जे म्हणून काम करतायत, मग तो मराठा असेल, शेड्यूल कास्टचा असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, एन टी व्ही जे असेल, जे म्हणून सफाई खात्यामध्ये काम करतात त्या सगळ्या कॅटेगरीच्या लोकांना सफाई खात्यामध्ये सगळ्याला नोकऱ्या मिळणार. त्याचप्रमाणे जे ज्यांना घाणकाम भत्ता मिळतो असे देवनार कत्तलखाना असेल, मार्केट असेल, गटर खातं असेल, पंपिंग असेल, मेन्श्युअर असेल, ते ज्यांना का घाणकाम भत्ता अशा लोकांना सुद्धा ते हा नियम लागू होणार आहे.
Zee चोवीस तास.